सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचा अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सौ ज्योतिताई संजय काका पाटील यांच्यासह खानापूर आटपाडी तालुक्यातील महिलांनी पुढाकार घेतला. दोनही तालुक्यातील गावागावात जाऊन नागरिकांना भेटून संजय काकांना विजयी करण्याचं आवाहन करतात. नारी शक्तीच्या प्रचार मोहिमेला मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळतो. संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी एकत्र येऊन खानापूर आणि आटपाडी तालुक्यातील गावागावात जाऊन विचार यंत्रणा राबवत भारतीय जनता पार्टीची भूमिका सांगत आहेत. संजय काकांनी केलेली विकास कामे, मोदी सरकारने राबवलेल्या अनेक योजना, त्याच्या माध्यमातून देशाचा झालेला विकास या सर्व गोष्टी मतदारांपुढे मांडण्यात येतात. याला नागरिकांची वाढता प्रतिसाद देतोय. मोदी आहेत म्हणून आपण आहोत अशा पद्धतीने नागरिक व्यक्त करतात. त्यामुळे खानापूर आटपाडीतून मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास सौ ज्योतिताई संजय काका पाटील यांनी व्यक्त केला. नागरिकांची भेट घेतली. खानापूर आटपाडी मतदारसंघातील विटा शहरात संभाजीनगर व शाहूनगर परिसरातील मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी विटा नगर परिषदेचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट प्रतिभाताई पाटील, विटाच्या माजी नगराध्यक्ष मनीषा शितवळे, विटाच्या माजी उपनगराध्यक्ष प्रतिभा चौथे, भाजपा खानापूर तालुका महिला अध्यक्ष वैशाली हजारे, भाजपा महिला मोर्चाचे शुभांगी सुर्वे, अन्नपूर्णा हजारे, अंबिका हजारे, संगीता जाधव, निशा भगत, वैशाली धाबुगडे, सविता हुजरे, सविता सूर्यवंशी, अश्विनी देशमुख, विटा परिसरातील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.